महाराष्ट्रातील कोणाकूर त्यांचा काळा दिवस की हा दिवस का उभवला असं वाटतंय मनाला की अठ्ठावीस जानेवारी का हो का होणारा एक शिष्टप्रिय शब्दाला जाळणारा नेता सर्व समाजाला सर्व प्रतिष्ठा बरोबर घेऊन जाणार आणि सर्वांना न्याय देणार सर्वांना प्रतिष्ठा प्राप्त करून आहे एक नेता आणि अलीकडल्या राजकारणात खरं बोलणाऱ्यांची किंमत नाहीशी झाली किंवा खरी बोलणारी माणसं नाहीशी झाली पण अशाही परिस्थिती राजकारणात खरं बोलायचं धाडस नैतिकता याच्याकडे होती हा नेता त्यांनी माझ्यासारख्या एखाद्या अरुपसंग आम्ही समाजाचे छोटे सुद्धा फार मोठा न्याय देण्याची भूमिका घेतली आणि या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून केला असे अनेक समाजालाही न्याय देण्याचं काम अजितदादानी केलं ज्यांच्या जीवावर हो ज्यांच्या ताकदीवर हो ज्यांच्या वलयावर आम्ही सर्व कार्यकर्ते जगत होतो आणि समाज कार्य करत होतो समाजात काही चांगल्या गोष्टींना आम्ही मदत करत होतो वावरत होतो तोच नेता आज आमच्यात राहिला नाही त्यामुळं आम्ही सर्वजण कोरके झालो हे नक्की आहे या पुढच्या काळात पक्षाची बांधणी पक्षाचे नेतृत्व काय भूमिका घेईल हे मला माहिती नाही आज सांगता येणार नाही पण अजित पवारसारखा एक प्रामाणिक सच्चा नेता या पुढच्या काळात करन कधीच राजकारणात दिसणार नाही हे मात्र नक्की आहे कारण राजकारणात आपल्या फायद्यासाठी कधी खरं बोललो तर नुकसान होईल त्याची तमानं वाढणारा पण समाजापुढं खरं बोलणारा आणि खऱ्याने वागणारा असा एक नेता आज आमच्या इथून निघून गेला त्याच्या नेतृत्वावर आम्ही आज जगत होतो किंवा समाजात वावरत होतो त्या पुढच्या काळात असं नेतृत्व मिळेल नाही मिळेल हे भविष्य सांगेल मात्र हे नक्की आहे की आज ही पोकळी जे छाया आमच्या डोक्यावर निघून गेलेली आहे त्याचं भरपाई भविष्यात होईल बाय होईल मत सांगता येणार नाही पण राजीवदाच्या निधना म्हणून महाराष्ट्रातल्या सर्वच घटकांचं सर्व समाजाचं राजकीय क्षेत्राचं विशेष करून फार मोठं नुकसान झालं आहे तर ही एवढीच प्रार्थना आहे की राजीवदानांच्या माघारी त्यांना अपेक्षित असणारा महाराष्ट्र त्यांना अपेक्षित असणारा समाज हा यापुढं निर्माण व्हावा महाराष्ट्र महाराष्ट्रात सुख समाधानानं जगावं जो अजितदादांची संकल्पनेत होता परमेश्वर चढली इच्छा आहे आमची प्रार्थना आहे दादांना त्यांच्या आत्म्याने परमेश्वर पूर्णपणाने शांती देऊ आणि त्यांच्या माघारी त्यांचे कुटुंबीय आणि राष्ट्रवादी कुटुंबीय या कुटुं सर्वांना देखील सबुरी आणि इतक्या हीच फरानं येणाऱ्या प्रसंगाला सामोरे जाण्याची ताकद आणि शक्ती देव हेच या निमित्तानं माझी परमेश्वराकडे प्रार्थना आहे आता तुम्ही निघणार आहेत त्याच्याबद्दल काय काय निघाली मी आता बारामतीकडे निघत त्यांची त्यांची पोचत आहेत थोड्या वेळात बारामतीचं पोचली असेल कदाचित पोचल्यानंतर मग पुढलं नियोजन त्यांचे कुटुंबीय ठरवतील की पुढचा विधी किंवा काय कुठं किती वाजता कुठं करायचं याचं नियोजन ते करतील आणि त्यानुसार मग आपल्या सर्वांनाही त्या संबंधीची कल्पना देण्यात येईल